दे.
नका जा, पेटील गोर आहे तुम्हाला.
नाही नाही, अरे पेटील नाही घ्यायला लागलो बाबा, आपण काय मॅड आहे का?
पहा, पेटीला द्यायचे पा. सारखी काढ दोन्ही मागून पुढून.
हां, वा वा.
म्हातार निघलं पाहिजे व्हिडिओत.
<laughs> कसे दाताला?
आता ते आता चालू चालू आहे.
आधा ते का? चालू आहे का? सांगता?
द्यायचे 1.15.
1.15. मोबाईल नंबर सांगा.
88 88 63 58 53 53.
88 88 63 58 53.
अरे अरे फक्त गोरे नाही, सगळं सात नाही तिकडे, सगळं मुलकात पाहतील मग सांग लोक.
एवढीला बाबा एवढा.
एक एक गोष्ट आहे, द्यायचे का नाही ते काही फायदा नाही. जर झालं तर धरा कुरडले द्यायचे का? येतं हे आहे का तुमचं टिपण लागतंय का? हे अजून काही ते सांगितलं नाही. अहो त्यांची 100 नोट ते जरा काय काय पैसे केशवदा दे बरं दोन 100 100चे दोन दे. अरे मायने मारून देऊ दे कोण
अरे मला पैसे द्यायला नको पाहिजे वाटते.
आणि द्यायचे का आता? नाही द्या कोरडले द्यायचे का? का काय ह्याला पिचात आहे गोष्ट टिके ना पण आता जाऊ दे
मायला लई नादिक बैल पाहिले.
दे फक्त ते.
मामा आवडत असले तर 1.5.
सांगा एकदा. हे दाताला आदत चालू आहे का?
आदत. चालेल.
आणि हे दोन बिनदाताचे चालू आहे का?
हे बी बिंदास आहे. चालेल.
काय सांगता यायची?
त्याचे 95. याचे 45.
45. सांगा मोबाईल नंबर एक.
88 88 51 48 01.
88 88 51 48 01.
कुठे गेला ते?
कुठं लिव?
वेलीची.
काय सांगता याची?
दोनदा चार.
दोन दात चार दात.
पटर आणलेले अवताला खासरला
दुसरा आहे.
अवताला नाही. अवताला असे चालता समजा ते, पण आम्ही हाणले नाही.
काय सांगता याची?
त्याचे 95.
95.
95.
सांगा मोबाईल नंबर एकदा.
95 45 38 36 22.
95 45 38 36 22.
किंमत काय?
बरं मारा बेटा नाही ना लागला.
हो.
टन बोलून
काय पैसे
कितने
ते किसको ठोका मैंने. अरे त्यांना 1000 रुपयासाठी काय घे, ठोक. जाऊ दे.
33ला द्याला का?
हो, 33ला दे. हो. आपल्या घरून नाही आला ना, काही विषय नाही ना. याचे 65 सांगायचे, 55ला द्यायचे.
65 सांगायचे, 55 द्यायचे. येऊ.
याचे 32 सांगायचे, 28ला द्यायचा.
ती जोड?
त्याचे 55 सांगायचे आणि 47ला द्यायचे.
दाताला कसे ते?
दोन दात चार दात.
दोन दात चार दात.
दोन दात चार दात पक्के कामाला चालू.
ते खिल्लार तुमच्या जवळ
खिल्लार नाही आपलं.
नाही का? डबल कोणते?
पलीकडले.
और भगारा क्या होगा देखिए क्या.
चला या इकडे.
राम राम.
हा 25ला का? 45ला द्यायची. आणि हो 24ला. सगळ्याची गॅरंटी का मारायची बसायची?
समजे गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
74 98 58 11 93.
74 98 58 11 93.
ज्ञानेश्वर सुरू शकतो.
ज्ञानेश्वर होते वाकद.
वाकड.
कुठं काका जोडी?
महागावी.
मागं कसे दादाला?
आता ते दादा.
आता ते का चालू आहे का?
हो, चालू आहे.
काय सांगता याचे?
याचे 1.15.
1.15. सगळी गॅरंटी का?
हो.
मारायची बसायची चट.
सगळे बिलकुल चक गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर एकदा.
Mobile number.
एक मिनिट. 95 11 68 13 56.
68 13 56. हो.
चालेल. 1.15 किंमत आहे ना?
हो, 1.15.
सगळी गॅरंटी.
सगळी कामाला चालू आहे.
हां.
ते कट करा हे बोललेले.
व्यवहार कमी जास्त होईल ना?
हो ना.
पैशाचं करण्याचं काम नाही ना. आज 20 मारतो तुम्हाला, उद्या परवा आणखी 30 मारून देतो, 50 बाकी हजारची तुमच्या इथे रुपया थांबू नका. मग तिथं.
नाव सांगा एकदा तुमचं.
अमोल जाधव.
अमोल जाधव का?
हो.
बरं.
ये माझ्या पुढे काढ इकडे. ये इकडे. काढ लवकर. सारखा हा. ए, कौसार काढ.
कस द्याला येऊ?
हे 65ले.
65ला द्याला का? कोणता आता ह्यो राहिला का?
ते बी
ह्यो द्याला का?
नाही देणार तुझं.
त्याची काय किंमत?
त्याची 60.
60 सांगायची.
त्याची 60 आहे, 60. हो, काय अडचण नाही.
दाताला काय याची किंमत?
ह्यो बच्चा आहे. याचे सांगायचे 55.
55 सांगायचे. सांग मोबाईल नंबर एकदा.
7620.
7620 22 3780.
बाबू, गाडी जर काही झालं ना ते लोणारच्या ब्रदरच्या बाहेर जाऊ देणार नाही.
पुन्हा हात सोडून, हात सोडू का? एवढं नको गरम करू.
काय आलं रे, काय माहिती करा आला रे. ऐकते का गावरानवर नाही बाबा.
गावरान गोरा नाही ते नागोरी आहे ना.
तेल लाव लाव खाऊन घाललं.
सांग युट्यूबला सांग काय किंमत द्यायची तर. 1 लाख एका 85 बर.
याची 45 सांगतो.
45.
45.
45 काही लोकांना बोंबलून.
दाताला दोन दात. चालू आहे का?
चालू किलो करेल का?
हो, छकड्याला.
सांग मोबाईल नंबर.
8805 12 0031.
8805 12 0031. दाताले दाताला कसे?
हा.
नको गाल गेला हाणून फोडून टाकी.
चालू आहे का?
हा, चालू चाल नाही, चाल
कशा चाल नाही का? काय सांगता येईल?
नाही. यायचे 70.
माऊली,
70.
हो.
तुमचं मोहन नील.
बरं.
हो, चहा राहू दादा, माझ्या माग चहा मॅच तुम्हाला
सांग मोबाईल नंबर.
70
पाजायला पाहिजे.
70 20 95 68 बस 65 का 62?
20 95 68 65. 64 64.
64.
बमला नाही रे.
म्हणलं ना माय काऊन आता असं डोकं लावतो.
बस जाऊ दे हो, तुला म्हणलं फक्त शब्द आहेत का? आहेत का तुला?
शब्द आहे म्हणून म्हणलं.
आहेत का?
नाही मग आता हे नाही सांगायचं मग आपल्याला.
मय शब्द आहे, मय शब्द आहे का तुला? मय शब्द आहे का? मी ते नाही सांगितलं तू आहे का फक्त?
मला सांगितलं ना तो तिथं कानात मध्ये बापल्याला.
हा हा, बस. मग आहे का तुला? तुला आहे का फक्त एवढं सांग. नाही, मी ते नोट घेतलं.
55 55.
नाही होत नाही, होत नाही फक्त.
मी त्याला काय म्हणू?
आता नाटक नको करू माहित.
आलोच आलोच, येतो तिकडं.
ऐकलं पाहिजे माणसांतर.
नाही, तू फक्त तू जवळचा माणूस आला म्हणून तू सांगणार.
इकडे.
सांगून फायदा नाही, फक्त कसं आहे तुम्हाला शब्द जो आहे.
कसे दादाला?
आदत मध्ये.
झाला का सौदा? झाला सौदा?
हो तर चालू आहे.
चालू आहे का?
फक्त 500 करता सौदा राहिला.
500 करता का? किती कसे मागितले? 55चे का? हं, हं.
55,500ला मागितली आणि त्यांनी सांगितलं 56ला द्यायचे.
हं, हं. हं, हं, हं.
चल चल चल, जाऊ दे. पैसा द्यायला लागेल धरून फक्त मार
अहो, करून खाणार असते, फक्त हे शब्द असेल.
आणि चल बांध बांधून ते.
56चे दिले ना का?
हा.
हं, हं.
हे गोरे कुठे बी काय मला कोणा मुलगत कोणाला अर्धा काय येत नाही रे फक्त हे फक्त कसं आहे, तू शब्द गेलते.
अरे शब्द गेलते नाही या बाय, तू मला माझा खोटा बोलला 1000 रुपये.
झाला नाही का आपला?
चालू झाला वाटतं.
चालू आहे का?
होईल होईल होईल.
हं, हं. लगेच नाही.
तुमच्या पुढे आता घरी जाऊन जर म्हणलं कोणी लहान झाले मोठे झाले बैला चार बट्टे मै मालकच बुवा आहे स्वतः. ऐकून घ्या. चार बट्टे मै कोणते झुलणार नाही, वात नाही, मारणार नाही. तुम्ही बायको घोरली तिच्या नाही, तुम्ही दारू पिऊन तिकडे ते घोरे न फोरे मला माहित नाही. चार बट्टे मान्य आहे, तुमचा द्या. चार बट्टे झुल्या वाताळ मार्का आणि बशा चार बट्टे मै बरं का. ते घोरे नाही घेत आम्ही, लय मोठे येते आमच्या होऊन जाते ते घोरते ना घोरते. मी.